माझं नाव दिलीप गजानन काणे. मी महालक्ष्मी देवस्थान कल्याणचा एक ट्रस्टी म्हणून इथे उभा आहे. मंदिराची माहिती सांगायची म्हणजे हे मंदिर पेशवेकालीन आहे. त्याचे काही दस्तऐवज आपल्याकडे नाहीत, पण ते पेशवेकालीन एवढं मात्र नक्की, कारण त्याची गॅझेटमध्ये नोंद आहे, त्याचे कागदपत्र मात्र आपल्याकडे नाही आहेत. हे मंदिर पहिले पिंपळखेर नावाच्या सद्गृहस्थानी सावकार होते, त्यांनी हे बनवलं पहिले मंदिर. कालांतराने काय झालं, त्यांना काय पैशाची अडचण आली, त्यांनी देवीच्या देवळातून काही पैसे घेतले होते. ते पैसे काही त्यांनी देवस्थानाला परत देता येत नव्हते, म्हणून त्यांनी त्यांचा देवीच्या देवळावरचा हक्क सोडला आणि इथे वझे नावाचे गृहस्थ राहतात देवीच्या देवळाजवळच, त्यांच्याकडे ती वहिवाट म्हणून त्यांच्याकडे देऊन टाकली. साधारणतः पंधरा साली मी ट्रस्टी म्हणून इथे आलो आणि तोपर्यंत हे मंदिर पडायला आलेलं होतं. केव्हा कोणत्याही क्षणी पावसाळ्यामध्ये हे मंदिर रस्त्यावरती किंवा इकडच्या रस्त्यावरती पडेल अशी शक्यता वाटत होती आम्हाला. म्हणून आम्ही खूप जोर लावला आणि काही झालं तरी मंदिर बांधायचंच. आणि सोळा साली त्याचं आम्ही म्हटलं करायचंच आपण मंदिर. आणि सतरा साली हे जे आजचं स्वरूप दिसते मंदिराचं, हे आज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आणि आता हे सगळं देवस्थानचा जो खर्च आहे तो पेशवे कालापासून मंदिराला महिन्याला त्याला कमी होता, पण आमच्यासमोर आलेला आहे तो सव्वीस रुपये वर्षाला दिवाबत्तीसाठी ते पैसे आम्हाला मिळायचे. आजही ते पैसे आम्हाला दोन पाच वर्षानंतर तहसीलदार कार्यालयातून चेक येतो आणि तो आम्ही आमच्या खात्यामध्ये जमा करतो. आणि तसं सरकारकडनं आम्हाला उत्पन्न काही नसतं. जे उत्पन्न येतं ते भक्तगण येतात किंवा देणग्या देतात किंवा अभिषेक करतात किंवा अन्य काही ब्लाऊज विक्री असेल, नारळ विक्री असेल, या माध्यमातून जे पैसे मिळतात ते आम्हाला पैसे मिळत असतात. आमच्या डोक्यामध्ये असा विचार आला की हे देऊळ आहे, हे भर वस्तीमध्ये कल्याणच्या अगदी पोटामधलं देऊळ आहे आणि सर्वात पुरातन मंदिर आहे. या मंदिरामध्ये एका कुठच्या समाजाचं वर्चस्व असावं आमचं बिलकुल मत नाही. म्हणून आम्ही त्याच्यासाठी एक प्रकल्प योजला. तो असा होता की समाजातल्या कोणत्याही थरातल्या व्यक्तीने इथे येऊन सांगितलं की मला आरती करायची, तर त्याचं आम्ही रीतसर नाव आणि त्याची तारीख, मग त्याचा लग्नाचा वाढदिवस असेल, त्याचा वाढदिवस असेल, त्या दिवशी त्यांनी इथे येऊन आरती करायची. अट अशी होती की तुम्ही तुमच्या घरी प्रसाद तयार करायचा आणि तो तुमच्या हातानेच तुम्ही भक्तगणांना वाटायचा आरतीच्या वेळेस. त्याच्यामध्ये एक सांगायला म्हणजे मला खूप आनंद होतो की त्याच्यामध्ये एक हरिजन समाजाची बाई होती जी झाडू मारायची रस्त्यावरती. तिचा परिचय होता माझा. मी तिला म्हटलं तू देवळामध्ये ये. ती म्हणे का दादा, मग तू येतं खरी. मग तिला सांगितलं, ती म्हणाली आमच्या समाजाच्या लोकांना तुम्ही कशी आरती करून देणार? म्हणलं हेच तर आम्हाला नको आहे ना, तुमचा समाज नाही आमचा समाज, सगळं आपण एकच आहोत, रक्त आपलं एक आहे, तर तू ये. म्हणजे माझ्या समाजातले लोकं आले चालती पाच पंचवीस, म्हणलं बेला सर. आणि तिने वीस पंचवीस लोकं ती घेऊन आली आणि तिने स्वतः घर घरातून प्रसाद तयार करून आणला आणि तो प्रसाद सगळ्यांना वाटला. त्याची बोलवाला खूप झाला, मुळात तिला आनंद झाला. तिने दहा लोकांना सांगितलं की सकाळी आणि संध्याकाळी जे दर दर्शनाला भक्तगण येतात त्याच्यामध्ये सकाळच्या वेळेस किंवा कधी संध्याकाळच्या वेळेस काही मुस्लिम स्त्रियासुद्धा इथे देवीच्या दर्शनाला येतात आणि त्या येत असताना त्यांच्याकडे मंगळसूत्र हा प्रकार आहे, त्या त्या बायका घालतात. त्या मंगळसूत्रामध्ये तिथे असलेल्या हळद आणि कुंकू त्या वाट्यामध्ये घालतात, बंद करतात आणि त्या पाया पडून निघून जातात. आपण त्यांना कधीही हटकले नाही. त्याच्या व्यतिरिक्त एक पारसी समाजातली बाई आहे, मुलगी आहे, बा बाई म्हणा ती, कारण वयस्कर वाटते ती, ती कामावर जाताना रोज सकाळी इथे दर्शन घेते, मगच ती तिकडे जाते. अशा तऱ्हेचा खेडीमेडीच्या वातावरणात सगळ्या समाजातले लोक इथे येत असतात. तर हे नऊ दिवस म्हणजे उद्यापासून दहा दिवस उत्सव चालणार. त्याच्यामध्ये दुपारी साधारण दोन वाजल्यापासनं संध्याकाळी सहा वाजेपर्यंत समाजातल्या सर्व थ ज्ञातींची भजनं जी असतात ते भजनं इथे त्यांचे नंबर लागलेले आहेत. ते रात्री आठ वाजता आरती झाल्यानंतर भारूड असतं, हे पूर्वापार चालत आलेलं भारूड आहे. आणि ज्यांच्या खानदानमध्ये जे भारूड होतं तेच खानदानमधले आता जी नवीन पिढी आहे ती इथे येऊन भारूड करत असतं. त्याच्यामध्ये सप्तशती पाठ वाचला होतो. संपूर्ण दिवसामध्ये सप्तशती पाठ हा वाचणं महत्त्वाचं, देवीचं महात्म्य म्हणून. अशा तऱ्हेचे कार्यक्रम होत असतात. बाहेरचं डेकोरेशन आहे, हे डेकोरेशन कल्याण प्रतिष्ठान नावाने समाजातले काही लोक आहेत त्यांनी उचलून धरलेलं आहे आणि त्यांनी ते केलेलं आहे. बाहेरचं डेकोरेशन आहे ते मंदिर आणि मंदिराच्या बाहेरचं जे मंदिरालगत जे डेकोरेशन आहे, ज्या माळा बिळा लाईट्स वगैरे करायच्या त्या फक्त आम्ही करतो आणि ते पहिल्यापासून चालू आहे, तेच आम्ही आत्तापर्यंत चालू ठेवतो, त्याच्यामध्ये काही खंड पडत नाही आहे. तसंच देवीला साड्या येतात, तर आपण असं ठरवलं की देवीला पैठण्या देणं जास्ती सोयीचं, मग आम्ही लोकांना आवाहन करतो की तुम्ही पैठणी नेसवा. आणि रोज मला सांगायला आनंद वाटतो की आमचे गुरुजीसुद्धा पूर्ण दिवसामध्ये कधी कधी तीन कधी चार अशा साड्या ते नेसवतात आणि आम्हाला लोकं पैठण्या देतातही. त्याच्या व्यतिरिक्त देवस्थानच्या पैठण्या असतात, त्या पहिल्या दिवशी लागते आणि दसऱ्याच्या दिवशी देवस्थानची पैठणी असते आणि तो ते सगळं करत असतो. दिवसातून चार वेळा तो नेसवतो साडी, लोकांना आनंद होतो त्याचा.